नमस्कार मंडळी, holi special व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही निघालो आहे मंदिरात जायला. त्याआधी एक गंमत दाखवते तुम्हाला.
Feet, turn left onto Barsana Road.
तर सर्वांना माहीतच आहे की बरसाना हे इंडियामध्ये आहे आणि ते आपले राधाराणीचं जन्मस्थान म्हटलं जातं. तर अमेरिकेतही हे बरसाना रोडवर मंदिर आहे आणि या मंदिराचं नाव आहे राधा माधव धाम. तर इथे ना फुलांची holi खेळली जाते, तर आपण त्यासाठी इथे आलेलो आहोत.
Radhe Radhe. Can I get a
holi खेळून झाल्यानंतर आम्ही महाप्रसादासाठी गेलो आणि हा इव्हेंट हा खूप स्पेशल होता. साधारण अडीच ते तीन हजार आपले भारतीय सगळे इथे या कार्यक्रमासाठी आलेले होते आणि त्यानंतर इथे बाहेर एक छान फेरफटका मारला. तर अशा प्रकारे अमेरिकेत आमची holi साजरी झाली.